नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं खूप स्वागत आपल्या ब्लॉगमध्ये, ज्याचं नाव आहे Pratibhas Art. आणि आज आपण पुतळी पोवळे हार याचं ट्युटोरियल बघणार आहोत. मी यासाठी पोल मागवला होता की कोणाला याचा व्हिडिओ बघायला आवडेल का, तर बऱ्याच ताईंनी येस म्हणून मला कमेंट केली. सो मी असे फोटो टाकत असते, तुम्ही फॉलो करा, चेकआउट करत राहा. ज्यांना खरंच असे दागिने बनवण्यात इंटरेस्ट आहे त्यांच्यासाठी आपण हे स्पेशल व्हिडिओज बनवतो. म्हणजे त्याच्यामध्ये फक्त दागिना कसा बनवायचा हे तुम्हाला मिळत नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. यामध्ये दागिन्यामध्ये काय काय वापरलं जातं त्याची माहिती, फिनिशिंग, शिवाय त्याची मेकिंग कॉस्ट, सेलिंग कॉस्ट, अशा सगळ्या गोष्टी असतात. त्यामुळे स्किप करत व्हिडिओ बघू नका. फक्त मेकिंग नसते यामध्ये, तुम्हाला याचा बिझनेस करायचा असेल तर त्यासाठी काय काय केलं जाऊ शकतं हे पण तुम्हाला यामध्ये दिसतं. तर चला आपण चालू करूयात व्हिडिओ. माझ्या हातात तुम्हाला इथे पुतळ्या दिसत असतील. पुतळ्या किंवा लक्ष्मी कॉइन्स त्याला म्हणतात. या ज्या हातात आहेत या सगळ्यात स्मॉल साईजच्या म्हणजे छोट्या आहेत. त्याहून एक मोठी साईज येते आणि ही आहे ही पॅकेटमधली मीडियम साईज आहे. तर तिन्ही साईज आपल्याकडे मटेरियलसाठी अवेलेबल आहेत. तुम्हाला फक्त मटेरियल घेऊन जर ज्वेलरी बनवायची असेल तर आपण चांगल्या प्रतीचं मटेरियल इथे प्रोव्हाइड करतो. यामध्ये तिकडे स्वस्त आहे, इथे महाग आहे असं कंपॅरिझन ह्याच्यात प्लीज करू नका, कारण मला स्वस्त देण्यापेक्षा चांगली क्वालिटी देण्यावर माझा भर असतो. मायक्रोप्लेटेडमध्ये आपण हे देतो. गोल्डन पॉलिश आहे पण हे मायक्रोचं आहे. यामध्ये डाय गोल्डसुद्धा येतं, जे स्वस्तमध्ये जातं, पण ते आपण विक्रीस ठेवत नाही कारण त्याचं पॉलिश लगेच निघून जातं. आपल्याकडे जे मटेरियल आहे मायक्रोप्लेटेड आहे, हे बाहेरनं जरी घेतलं विकत तरी हे मात्र चेक करून घ्या. त्यासोबत हे पोवळे आहेत. अशी पोवळ्यांची माळ मिळते, लाल, शेंद्री किंवा ऑरेंज रंगावर हे मिळतात. तुम्हाला ती वापरायची नसेल तर साधी आपण ही ग्लास बीड्स आहेत लालवाले, ते पण तुम्ही वापरू शकता. 4 mmच्या साईजमध्ये हे घेऊ शकता किंवा आपल्याकडे लाल क्रिस्टल असतात ते सुद्धा चालतात. इथे मी सुई घेतली आहे. तर सुई तुम्ही अशी घ्या जी तुमच्या मण्यामधून बाहेर पडेल. मी नेहमी सांगते दागिने बनवताना कधी कधी आपण दोरा ओवून घेतो आणि नंतर लक्षात येतं अरे ही सुई तर आपल्या मण्यातून जातच नाही, कारण लक्ष्मी हार जो आहे त्याच्या होलला प्रॉब्लेम नाही, तो मोठाच असतो. पण जे आपण छोटे छोटे मणी घेतो ना तर त्यातनं या सुया जात नाही. मी तर 0.3ची जी तार आहे किंवा जी पातळ तार तुमच्याकडे असेल ती प्रिफर करते, त्याचा यू आकार करते आणि ती वापरते. तर तुम्हाला जसं सोयीचं पडेल तसं ओवण्यासाठी तुम्ही घेऊ शकता. इथे मी लाल रंगाचा दोरा वापरते, कॉटनचा दोरा आहे, जाड आहे. तर असा जाड दोरा तुम्ही कुठलाही वापरा किंवा एम्ब्रॉयडरीचा लड्या येतात बघा, तर त्या दोन तुम्ही वापरू शकता. कटर आहे, गोंडा आहे आणि अशा प्रकारे आपण हे सगळं मांडून घ्यायचं पहिल्यांदा. कुठलाही दागिना करताना मी स्टुडंट्सना सुद्धा हे सांगत असते की आपल्याकडे जे जे मटेरियल अवेलेबल आहे असं लाल ट्रे तुम्ही घेऊ शकता किंवा घरामध्ये कुठलाही एखादा टर्किसचा टॉवेल असेल छोटा तर तो घ्या, खाली एका ताटावर मांडा आणि मग तुमच्याकडे जे काही मटेरियल अवेलेबल आहे त्याची क्वालिटी चेक करून मग त्याचा दागिना बनवायला आपल्याला घ्यायचा आहे. तर साधारण ह्याची लेंथ किती असते, आपलं जे 18 इंची मंगळसूत्र असतं तर त्याहून थोडीशी जास्त ह्याची लेंथ येते. साधारण 10 ते 12 एका बाजूला आणि 10 ते 12 एका बाजूला असे 2 डझन आपण इथे वापरणार आहोत. तर त्याच्यामधले किती आपल्याला लागतात ते आपण बघूयात. जसे लागतील तसे आपण वापरायचे आहेत. साईडला मी छोट्या ज्या लक्ष्मीहारच्या हे पुतळ्या आहेत तर त्या मी घेतल्या आणि मिडलला पेंडंट म्हणून मी सगळ्यात मोठी जी पुतळी आहे ती घेतली आहे. आता इथे मी तब्बल 4 फूट दोरा घेतला आहे. 4 फूट दोरा मी डबल करून घेतला आणि गोंड्याचा जो एक टोक आहे त्यामधनं हे दोन्ही टोकं मी बाहेर काढली आहेत आणि इथे आपण 2 ते 3 गाठी घट्ट मारून घ्यायचे. हा पूर्ण हार जो आहे आपण दोऱ्यामध्ये करणार आहोत. तारेमध्ये असे हार करायचे नाही. काय होतं, अशा हारांना एक लाईक हे असतो खाली जसा फ्लो म्हणतो आपण तर तो असतो, तर तो तारेमध्ये येत नाही. गिअर वायर वापर किंवा अजून कुठले तुम्ही वापरू शकता, पण त्याला तो फ्लो येत नाही, एक कडकपणा येऊन जातो. असे जे हार असतात ते साडीवर वगैरे छान दिसतात आणि कायमस्वरूपी आपल्याला आपल्या वॉर्डरोबमध्ये हे ठेवायचे आहेत. सो त्यासाठी आपण दोरा वापरतो लाल रंगाचा आणि हा डबल केल्यामुळे तुटण्याची भीती नसते. वायर कधी कधी तुटण्याची भीती असते, पण दोरा शक्यतो इतका जाड असतो की तो तुटत नाही. आता आपण सुरुवात करतोय. त्यासाठी इथे खरबुजा मणी सुद्धा घेतलेत बरं का. खरबुजा मणी 6 mm आणि त्याहून मोठे 8 mm असे 2 मणी आपल्याला लागणार आहेत, 2 प्रकारचे. हे मणी का वापरायचे, कारण 2 पुतळ्यांच्या मध्ये आपल्याला अंतर होतं. जर फक्त आपण पोवळे वापरले तर एक पोवळा मग एक लक्ष्मी कॉईन, परत एक पोवळा, परत एक लक्ष्मी कॉईन असं जर आपण केलं तर ते जवळजवळ होईल आणि पुतळ्या एकमेकाला ओव्हरलॅप करतील. म्हणून आपण मध्ये मध्ये खरबुजा बीड्स घालतोय. तुम्हाला खरबुजा घालायचे नसतील, साधे घालायचे असतील तरीही ओके, ते पण चालू शकतील. आता आपण एका बाजूला 10 पुतळ्या घालून घेतल्यात. त्याचं प्रमाण बघा कसं केलंय. आधी पोवळा, मग गोल्डन खरबुजा, मग पुतळा, मग गोल्डन खरबुजा, परत आपल्याला पोवळं घालायचं.
आता असे 10 घातल्यानंतर परत एक पोवळा घालून 8 mmचा खरबुजा बीड मी इथे टाकलाय, मध्ये पेंडंट टाकलाय आणि परत 8 mmचा खरबुजा बीड टाकलाय. सेंटरला थोडंसं मोठं घ्यायचं, म्हणजे सेंटर खाली बरोबर वजनाने पण खाली येतं आणि ते दिसायला पण छान दिसतं. जशी डावी बाजू तशीच उजवी बाजू. आता आपण ही डावी बाजू जर कव्हर करून घेतली असेल तर उजवी बाजू सेम प्रकाराने आपल्याला बनवून घ्यायची. ठीक आहे. आता यामध्ये गडबड काय होऊ शकते? गडबड पुतळ्या पुढे मागे होऊ शकतात, कारण दोन्ही बाजूने पुतळ्या सेम नसतात. एक मागची बाजू असते, एक पुढची बाजू असते. तर एखाद्या पॅडला लावून सुद्धा तुम्ही हे कंटिन्यू करू शकता. रायटिंग पॅड जे आहे त्याला लावून सुद्धा हे कंटिन्यू करू शकता. कधी कधी खरबुजा बीडमध्ये मध्ये टाकायचा राहतो तर ते पण होऊ शकतं. दोन्ही टोकं सेम आली का हे आधी बघायचं, सेंटर पॉईंट घ्यायचा आणि डावी उजवी बाजू सेम करून घ्यायची. त्यानंतरच आपण दुसरं टोक बांधायला घ्यायचं. एकदा हे टोक बांधून कंप्लीट झालं की मग आपण त्याच्यात बदल करू शकत नाही. त्याच्यामुळे बांधायच्या आधी आपण परत एकदा दागिना व्यवस्थित चेक करायचा, कुठे एखादा मणी तुटला नाहीये ना, वाढला नाहीये ना, हे सगळं चेक करायचं, मगच आपण दागिना फायनल बांधायला सुरुवात करायची. बांधायला अगदी सोपं आहे. डाव्या बाजूने जसं सुरू केलं तसंच आपण उजव्या बाजूला आलोय, मध्ये कुठलाच ब्रेक घेतलेला नाहीये. आणि उजव्या बाजूला इथे आपण जिथे एक शेवटी पोवळं, जसं पहिल्यांदा पोवळं घातलंय तसं शेवटी पोवळं घातलंय आणि एक गाठ आधी मारून घेतली आहे. नंतर राहिलेला दोरा थोडासा कट केला, त्याचे 2 तुकडे केलेत आणि 2 तुकड्यांनी परत आपण 2 गाठी बांधतोय. अशा प्रकारे गाठीवर हे सगळं करायचं असतं. तर कुठल्याही प्रकारची जंप रिंग मी वापरलेली नाही. जंप रिंग कधी कधी नंतर काळ्या पडतात, मायक्रोफ्लेचर कधी कधी असत नाहीत त्या, किंवा जंप रिंग उघडतात जास्त वापराने. सो डायरेक्टली मी गोंड्यामध्ये हे काम केलेलं आहे. आता डायरेक्ट हा दोरा कापायचा का, तर नाही, त्याला थोडंसं आपल्याला फेविकॉल लावायची गरज आहे. फेविकॉल पेक्षा आपण फॅब्रिक ग्लू जो असतो तो तुम्ही यूज करा, किंवा B7000 मी रिकमेंड करेन, तो तुमच्याकडे असेल तरी चालेल. पहिल्या आणि शेवटच्या गाठीला आपल्याला हा ग्लू लावून घ्यायचा आहे. साधारण सुकेपर्यंत 8 तास 10 तास तसंच ठेवायचं आणि नंतर हे जे राहिलेले दोरे आहेत ते आपल्याला कट करायचे. तर अशा प्रकारे आपला पुतळी पोवळे हार तयार झाला आहे. आपल्या क्लासमध्ये पारंपरिक हार शिकवला जातो. ह्याची मेकिंग कॉस्ट आणि सेलिंग कॉस्ट तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर खाली नंबर दिलेला आहे, त्यावर प्लीज संपर्क करा. मटेरियलसुद्धा उपलब्ध आहे. धन्यवाद, तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितला.